Hello, good morning. कसे आहात सगळे? मस्त आणि मजेत. तर तुम्हा सगळ्यांना हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा. तर मी तुमच्यासोबत माझा दोन दिवसाचा पूर्ण व्लॉग एकाच व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. काल मी हरतालिकेची आणि थोडी गणपतीची प्रिपरेशन केली, थोडी म्हणजे आपल्या सणवार येतील तर त्याचं थोडंसं प्रिपरेशन केलं, ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर हे पूजेचे सगळं साहित्य जे आहे ते मी काढून ठेवलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा गजरा, कोणाला आवडतो गजरा लावायला? सो या ठिकाणी मी आता मस्तपैकी तयार झालेले आहे. तर आता पूर्ण माझी तयारी झाली आहे, पूजेचं ताट घेतलं आहे आणि आता मी जात आहे पूजा करायला. तर मग आता पूजेच्या ठिकाणी जाईल आणि मग मी तुम्हाला दाखवते की आजची पूजा मी कशी करणार आहोत, काय आहे. चला मग भेटूयात पूजेमध्ये. तर पूजा जी आहे ती आमच्या इथे घराजवळच काकू राहतात त्यांच्याकडे आहे आणि त्यांचं इतकं सुंदर गार्डन आहे. तर त्या ठिकाणीच आम्ही थोडा फोटोशूट वगैरे सुद्धा केला, व्हिडिओज बनवला आणि काकूंनी पूजा वगैरे अशी जी सुंदर मांडून ठेवलेली होती आणि त्यांच्या अंगणातलीच ही फुलं आहेत. तर आता आम्ही सगळ्या जणी इथे पूजेसाठी बसलेलो आहे आणि आता पूजा करून घेतो आहोत. तर अशी आमची मनोभावाने अतिशय छान आणि सुंदर पूजा झाली.
तर हा मी तुम्हाला आदल्या दिवशीचा व्हिडिओ शेअर करत आहे. तर सगळ्यात आधी आता ही सगळी दोन दिवसाची प्रिपरेशन करायची, मग काही सामान वगैरे पण आणायचं आहे, तर त्याची सगळ्यात आधी मी लिस्ट करून घेतली, कारण की विदाऊट लिस्ट तर आपल्याला काहीच गोष्टी पॉसिबल नाही आहे, कारण की मार्केटला आपण कितीतरी वेळा जाणार, बरोबर आहे की नाही. तर ती लिस्ट वगैरे करून घेतली. त्यानंतर गणपती बाप्पांचं जे डेकोरेशन करायचं आहे त्यासाठी मी जागा केली. इथे आम्ही दरवर्षी गणपती बाप्पा बसवत असतो आणि हे लाकडी पार्टेशन असतं तेच मी बॅकग्राऊंडला यूज करते आणि खूप छान वाटतं, खूप छान असा ट्रेडिशनल लुक हा येतो गणपती बाप्पांच्या डेकोरेशनला. तर टी व्ही जो आहे तो वेगळ्या जागी शिफ्ट केला आहे. अशी थोडीफार अरेंजमेंट ही माझ्या मते आपल्या सगळ्याच मिडल क्लास घरामध्ये होत असते की आपण गणपती बाप्पा किंवा काही ओकेजन असतं तर आपण वेगळ्या प्रकार प्रकारे आपल्या घरातली अरेंजमेंट करतो. तर मी भाजी वगैरे जी आहे ती सगळी घेऊन आले. त्यानंतर किराणा जो आहे ना तो मी पॅक करून ठेवला होता आणि त्यानंतर ते मला घरी आणून देणार होते. तर भाजी पण संपली होती यावेळेस, रविवारी माझा काही भाजी झा झालं नव्हतं घ्यायला, तर मी मी घेऊन आले आज. आता झटपट स्वयंपाक वगैरे काय करणार, तर मस्तपैकी मी वरण भाताचा कुकर लावला आणि वरण जे आहे ते छान गोड आंबट बनवणार आहे. तस तसे संध्याकाळी आम्ही जास्त करून राईसच खात असतो. तर वरण भाताचा कुकर लावला आहे आणि सोबत थोडंसं अजून काहीतरी बनवेल. तर इकडे कुकर लावला आणि जो किराणा होता ना तो माझा आलेला आहे. तर थोडाच किराणा होता, बऱ्यापैकी किराणा मी लास्ट मंथमध्ये भरून ठेवलेला. तर जे महत्त्वाचे आता सणावारासाठी जो मला किराणा लागेल तोच किराणा मी आता भरला आहे. तर किराणा वगैरे ज्यावेळेस आपण भरतो, डाळी भरतो, तांदूळ वगैरे, तर त्यामध्ये जो आपला तेजपत्ता असतो ना तो नेहमी टाकून ठेवा. मी हे नेहमी सांगत असते, कारण की त्याने तुमच्या डाळी वगैरे ज्या आहेत ना त्या खराब होत नाही. आणि कंटेनर जे आहे ना ते नेहमी आपण चांगल्या क्वालिटीचे वापरा, म्हणजे तुमचा किराणा खराब होत नाही आणि खूप सारे पैसे वाचतात.
तर किराणा वगैरे भरून ठेवला. त्याच्यानंतर थोडं हरतालिकेचं जे पण सामान होतं ते मार्केटला जाऊन आणलं आणि जेवणं वगैरे सगळी झाली, मिश्का झोपली. त्यानंतर मी आता ही जी गणपती बाप्पांच्या डेकोरेशनची थोडीफार तयारी करत आहे. जे बॅकग्राऊंड जे आहे ते मी हे कार्डबोर्डचं बनवत आहे. पूर्ण याच्यासाठी पण करणार नाही, कारण की खूप रात्र पण झाली आहे आणि मला मिश्का बोलली आहे की मी तुला हेल्प करणार आहे, पण जे काम आता जे मला करायचं आहे ते मी थोडं करून घेत आहे आणि तिच्यासाठी मग थोडंफार डेकोरेशनचं मी ठेवणार आहे. तर सगळ्यात आधी कार्डबोर्ड घेतला, त्याला मस्तपैकी दोन जे पार्ट होते तिथे मी टिश्यू पेपर लावून घेतला, त्याच्यावर फेविकॉलचं पाणी करून, आणि त्याच्यामुळे खूप छान असं टेक्चर येतं. तर मी अर्धं जे आहे ते रात्री केलं, त्यानंतर अर्धं सकाळी केलं, त्यानंतर पूजेची तयारी करून आली, त्यानंतर थोडंफार डेकोरेशन केलं आणि त्यानंतर थोडंफार आवरून घेतलं. त्यानंतर असं थोडंफार माझं हे सगळं डेकोरेशनचं काम सुरू होतं. तर हा आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते, बाकीचं मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेल. तोपर्यंत बाय बाय. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका हां.